मित्रांनो, आज आपण आलोय नाशिकमधील गोंदेश्वर मंदिर बघण्यासाठी. तर हे मंदिर नाशिकपासून तीस किलोमीटर अंतरावरती sinner या गावामध्ये आहे. मित्रांनो, बाराव्या शतकामध्ये बनवलेले हे मंदिर जवळजवळ एक हजार वर्ष जुनं महादेवाचं मंदिर आहे. बरोबर मध्यभागी महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या चारही बाजूंना विष्णू मंदिर, गणपती मंदिर, पार्वती मंदिर, सूर्य मंदिर असं हे पाच मंदिरांचा समूह असल्यामुळे या मंदिराला शिवपंचायतन मंदिर असंही म्हणतात. या मंदिराचा इतिहास बघायला गेलं तर हे मंदिर राव गोविंद यांनी बनवलं होतं, त्यामुळे या मंदिराला गोविंद ईश्वर मंदिर असं नाव देण्यात आलं होतं. पण काही कालांतराने या मंदिराचं नाव बदलून gondeshwar mandir झाले. या मंदिराचं बांधकाम पूर्ण दगडामध्ये झालेले आहे आणि या मंदिराच्या चारही बाजूंना भिंती बांधलेल्या आहेत आणि या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. त्यासोबतच या ठिकाणी sorgmandup सुद्धा आहे, जे की पर्यटकांना बघण्यास आकर्षित करतं. तर मित्रांनो, जर तुम्ही nashik दर्शनासाठी येत असाल तर हे गोंदेश्वर मंदिर नक्की बघा.